बटी बरबादी होई गी, एकली बाई काय करसू मी, मन घर असं, मी यांच्या घर जपाले जास. आता काय करू मी?
घर नाही रावाले तुमले, हा?
घर नाही रावाले.
शिरपूर तालुक्यातील जुने भामपूर या गावात शहरातील प्रमुख रस्त्यावरच अवैध दारूची विक्री होत आहे. त्या प्रमुख रस्त्यावरूनच शाळकरी विद्यार्थीही जात असतात आणि हे मद्यपी हे मद्यपान करून रस्त्यावरच भांडणं करीत असतात. तरी जुने भामपूर या गावात होणारी अवैध दारूची विक्री त्वरित बंद व्हावी यासाठी जुने भामपूर ग्रामस्थ यांनी दिनांक 25 जून रोजी सायंकाळी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक छाया पाटील यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे, अवैध दारूची विक्री त्वरित बंद न झाल्यास जुने भामपूर येथून मोर्चा काढण्यात येईल. निवेदनावर राहुल पाटील, मनोज पोद्दार, अविनाश पाटील, मुकेश पाटील, धर्मराज पाटील, सुनील बोरसे यांच्यासह अनेक नागरिकांच्या स्वाक्षरी आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
गावात दारू बंद करावे. घरमा लढाया भानगडी होतीस. पोरे लग्न करा जुकतायतस. विचार नाही ती गोटना.
मा चौकमा दारू विकाय.
चौकमा दारू विकास, रोडवर दारू विकास, घरमा लढाया भानगडी होतीस. काय कराना याना?
मार मार ठोकर.
हा? मार ठोकरास.
बरोबर आहे. दारू बंद व्हायला पाहिजे.
दारू बंद व्हायला पाहिजे.
बरोबर.
संसार म्हणजे काय माहिती नाही आहे.
तेवढं कमावा तेवढं असं आहे का?
गमावाना शे. हा.
चालेल, चालेल.
दोन पोरे लगीन करा जुकताय, त्याचा विचार नाही.
बरं.
दारूना अड्डा नको पाहिजे, दारू बंद करायला पाहिजे. पोरे शाळामा जातस, त्यातले वयन चांगलं लागत नाही. आणि या दारूवाला तर हे
बिनधास्तपणे दारू विकी राहणार.
बिनधास्त दारू विकतस. यासनं काय बी करा.
दारू पियस, बटी बरबादी कर दीदी, एक पाच पैसा देत नाही घरमा. उठना का चालना सकाळमा. मन माणूस बी बरबादी होई गया दारूमा. घर मन गयस, पाल बांधेलेस, मला
हा ना, जागा नाही. बरोबर आहे.
मी लोकना घर जपस, एकली बाई काय करसू?
देखा.
हा.
बस, बस, आजी, जरा रडू नका.
बटी बरबादी होई गी, एकली बाई काय करसू मी, मन घर असं, मी यांच्या घर जपाले जास. आता काय करू मी?
घर नाही रावाले तुमले, हा?
घर नाही रावाले.
हा ना, बरोबर आहे.
बरा गल्ली माना लोके चांगला ते बरं शे, नाही ते मी खोटे वारा फिरावशे.
चालेल आजी, देखू आपण.
हा.